धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेल्या पांझरा नदीच्या महाआरतीचा उपक्रम सुरू करण्यात आला असून ही महाआरती शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. महाआरतीचा उपक्रम सुरू केल्याबद्दल धुळेकर बांधवांनी पांझरा आरती सेवा समितीचे आभारही मानलेत. धुळे शहराची आणि जिल्ह्याची ओळख असलेली पांझरा नदी ही जीवनदायिनी असून अनेक वर्षांमध्ये पांझरा नदीच्या स्वच्छतेसह तिला प्रदूषणमुक्त करण्याकडे दुर्लक्ष झाले. या पार्श्वभूमीवर पांझरा नदी बारमाही व्हावी तसेच प्रदूषणमुक्त होऊन नदीचं दैविक अधिष्ठान जागृत व्हावं, गंगा आणि गोदावरी नदीच्या धर्तीवर पांझरा नदीच्या आरतीचा उपक्रम सुरू व्हावा, तसेच यातून धुळेकर नागरिकांची नदीबद्दलची धार्मिक भावना सुदृढ व्हावी या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी संकल्पनेतून पांझरा नदीची महाआरती हा उपक्रम सुरू केलाय. ही आरती दर मंगळवारी होणार असून कालपासून या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. गेल्या मंगळवारपासून या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. आरतीच्या पहिल्याच दिवशी शेकडो धुळेकर नागरिकांनी आरतीचा लाभ घेतला. पांझरा नदीच्या आरतीवेळी विघ्नहर्ता गणपती, शंकर पार्वती आणि राम सीता यांचा सजीव देखावा साकारण्यात आला होता. मंत्रोच्चारात पांझरा नदीच्या महाआरतीला सुरुवात करण्यात आली. गणपती, महादेव आणि पांझरा नदीची महाआरती यावेळी संपन्न झाली. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी पांझरा नदीची महाआरती देखील करण्यात आली असून धुळ्यातील गायक कलावंतांनी देखील आरती संगीतबद्ध केली आहे. महाआरतीच्या उपक्रमासाठी पांझरा आरती सेवा समिती देखील तयार करण्यात आली असून आरतीचे सर्व हक्क आणि अधिकार या समितीकडे राखीव ठेवण्यात आले. गंगा आणि गोदावरी प्रमाणेच 101, 51 आणि 21 दिव्यांची निरंजन असणारी महाआरती यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच धुळेकर नागरिकांच्या हस्ते करण्यात आली. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.